साहेब, नूतन महाविद्यालय म्हणून आहे, कनिष्ठ महाविद्यालय. हे सर्व विद्यार्थी आहेत.
नमस्ते सर. नमस्कार करा रे पोरांनो.
बोल.
बोल सर.
तुझं नाव सांग.
शिंदे साहेब.
बोल.
नमस्कार कर साहेब.
नमस्कार सर.
अरे, नवीन गुरुजी कसे आहेत?
चांगले आहेत.
मंत्री साहेब आहेत.
हो.
बर बर. त्यांना सांगा, तुम्हाला काय काय अडचणी आहेत, तुमच्या काय काय सूचना आहेत.
हो, हो.
काय करायला पाहिजे, हा सगळं सांगा, मन मोकळेपणाने सांगा, हा?
हो सर.
तुझं बोल.
आणि तुमच्यासाठी सर्व आम्ही करू.
हो.
जे तुम्हाला तिथं शाळेला आवश्यक आहे ते दादा भुसे सगळं करतील.
हो सर.
अगदी मन मोकळेपणाने त्यांच्याकडे तुमच्या सगळ्या समस्या आणि सूचना सांगा चांगल्या.
हो, हो. धन्यवाद सर.
बोल तुला. बोल ना, तुझी माहिती दे ना.
तुझं नाव सांग.
माझे नाव यामिनी छगन देवरे आहे. मी इयत्ता 10वीची आहे, नूतन विद्यालय विराणे, चिंचवाहून येते मी. तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बरं.
हो.
ठीक आहे. शाळेमध्ये काय अडचण आहे तिकडे?
काहीच नाही.
ठीक आहे.
सर, आधी घर दुरुस्त करायला घेतलेलं आहे. मी बोललो, उद्याला जर बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाईल तर मग तिथे असं बोलायला नको की, हा, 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 तर आमचा सर्व स्टाफ पण आहे.
चला, सगळ्यांनी आता एकदम
नमस्ते सर.
नक्की, नक्की, नक्की सर. नक्की सर, नक्की.
काय बोलतात ऐका, ऐका.
आणि शाळेमध्ये पटसंख्या वाढली पाहिजे.
हो साहेब.
बरोबर?
हो.
आणि शैक्षणिक गुणवत्ता दर्जा वाढवण्याचं काम तुमचं आहे.
हो सर, हो.
आणि तुमच्या काही अडचणी असतील, मंत्री महोदयांना सांगा. अगदी ते बघा, पूर्ण असा मंत्री शाळा शाळांमध्ये व्हिजिट देणारा आतापर्यंत भेटला नव्हता.
एकदम खरं आहे, खरं आहे सर.
एकदम खरं आहे.
आम्ही परिचित आहोत साहेबांच्या कामाशी.
मंत्री महोदयांचा तुम्ही आपल्या शाळांसाठी, आपल्या संस्थेसाठी फायदा करून घ्या.
हो सर, हो सर, निश्चित.
फायदा मुलांच्या शिक्षणाच्या दर्जावर झाला पाहिजे.
हो सर, अवश्य.
नक्की, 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 नक्की सर.
तिथलं वातावरण चांगलं, स्वच्छता राहिली पाहिजे, टॉयलेट बाथरूम साफ झाले पाहिजे, सगळं छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पिण्याचं पाणी, ज्या काही अडचणी असतील तुम्ही ते मंत्री महोदयांना सांगा.
Okay sir.
तर शाळेचं आवार पण दाखवतो. नवीन शाळेच्या इमारतीचं काम चालू आहे. आणि गावाला लागूनच एक सभामंडप पण केलेला आहे आपण.
त्यांचं
हो, लावले सर, नक्की लावले. दरवर्षी लावतो.
हो सर.
नक्कीच.
बस, आपल्याला आता हे पर्यावरणासाठी गरजेचं आहे.
हो सर.
ओके दादाजी.
हो सर.
शुभेच्छा.
सर.